अंधेरी पश्चिम विधानसभेत राहणारा नागरिक आहे. काही दिवसापूर्वी जसे आपण म्हणतायत ही घटना आम्ही व्हिडिओ वगैरे त्याचे पाहिले आणि जसे महापुरुष जे आपले आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच छत्रपती शिवाजी महाराज आणि आमचे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे ह्यांचे म्हणजे एक सामान्य व्यक्ती ज्याला त्यांनी एक फॅन्सी ड्रेस सारखं त्या लोकांना कपडे घातले, त्यांचं पूर्ण म्हणजे वेशभूषा केली आणि त्यांना गल्लोगल्लीमध्ये जे त्यांना फिरवलं आहे स्वतःच्या प्रचारासाठी. हा असा आमदार जो स्वतःला ग्रॅज्युएट बोलतो, स्वतः शिक्षित आहे बोलतो, अशी कृती करतो, त्यासाठी आम्ही ह्याच्यासाठी निषेध करतो. As a youth we are against this MLA. आणि दुसरं सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मी RPIचे जे कार्यकर्ता आणि जे मिंदे गटाचे जे कार्यकर्ता त्यांच्याबरोबर जे फिरतायत, जे बघतायत बाबासाहेब आंबेडकरांबरोबर, जे हिंदू हृदय सम्राटांबरोबर अशी व्यवहारणा करतायत, तशा आमदाराला तुम्ही कसे सपोर्ट करतायत आणि तुम्ही त्यांच्या प्रचारामध्ये कसे सहभाग होतायत, हा माझा सर्वात पहिला ह्यांना प्रश्न आहे. अंधेरी पश्चिमचे जे पण कार्यकर्ता त्यांच्याबरोबर आहेत त्यांना हा माझा प्रश्न आहे. म्हणून मी ॲज अ युथ मी या गोष्टीला निषेध करतो आणि आम्ही 20 तारखेला त्या आमदाराला त्याची जागा दाखवून देऊ आणि त्याची काय जी अवकात आहे ती आम्ही त्यांना दाखवून देऊ.